मेला का रे ढोंड्या?
कोणाला धोंड्या म्हणालीस?
हा?
कोणाला धोंड्या म्हणालीस?
अरे तुला म्हणाली.
तुला नाही, तुम्हाला.
अरे तुला तुम्हाला म्हणायला आणलंय माझा खेटर.
नवरा आहे तुझा मी, नवरा नवरा.
कोण? <laughs> ए, ए, बघा रे बघा, हा हा माझा नवरा डुम डुम डुबा पाणी में डुबा तो नवरा झाला उभा असा.
काय त्याचा डुम डुम डुबा म्हणते बे, नवरा झाला उभा म्हणते. तोंड सांभाळून बोल.
नाही बोलत रे तिची ढोलक.
काय त्याचा टीटी ढोलक म्हणते बे, तोंड सांभाळून बोल.
नाही बोलीन तर का करशील बुड्ढे का बाल?
बुड्ढे का बाल म्हणते बे मला हे. बरोबर आहे, बरोबर आहे. तुझ्या गावामध्ये तुझ्या मायला महाप्रसाद म्हणतात, तुला तर गोपाल काला म्हणावले पाहिजे. ज्याचे दैवी त्याला मिळाला नाही तर या ना उपसू उपसून या म्हणावले पाहिजे.
बरा झाला ना हा गोपाळकाला मिळाला म्हणा, नाहीतर म्हणतात ना पहिलं पुजली खळ खळ आणि मग जाऊन बसलो तुळशी पुढं अशी गत आहे.
मोठ्या धुतल्या तांदळाचे आहे बे. हो, मोठं सांगून राहिले तर मी नाही त्यातली खिल्ली लावे आतली.
हा, तुझ्यासारखी नाहीच मी. माझा झालाय पोकर वासाना वारा जाई भसा भसा.
काय त्याचा पोकर वासा म्हणते बे, वाराचा आहे भसा भसा. तोंड सांभाळून बोल.
नाही बोलत जाईन माझ्या मायाच्या घरून आणलास ते सहा सात लाख रुपये दे, जाईन मी.
चालतो माझ्या घरातून. खाल्ला तुझ्या मायचे पैसे, पुरवलं तुझ्या मायचे पैसे.
हा, असे कसे खाल्लास माझ्या मायाचे पैसे? असे कसे बुडवलास माझ्या मायाचे पैसे? दे नगदी कॅश.
मोठे घाम घालून आणले होते तुझ्या मायना पैसे.
हो, तू गेला होतास माझ्या मायाचे उपकार करून द्यासाठी.
मी कायला जावं, गावातले लोक कमी आहेत.
तर बरोबर आहे ना का? जात कोणती हो तुझी? खाताने बेसलं लेंगडीवर नेस.
लेंगडीवर नेस म्हणते बे. बरोबर आहे. आता का नाही तशी म्हणशील हो. पहिले होती गरज तेव्हा धाव धाव पडस, आता संपली गरज तर मला बनवली तोंडुवाचा बरस.
हा, आता बनलासच तोंड धुवाचा बरस तर घासू घासू ते आपले कार्यदात पांढरे काऊन नाही करस? आणि तेवढाही तुझ्याच्यानं जमे नाही तर कायले लग्नासाठी माझ्या मायाचे पायाशी जाऊ जाऊ धरस.
अरे मी होती ना दिने हो म्हणून तुझ्या कपाळाला कुंकू निघला ना, तशीच मेली असते.
हा हो हो हो, तू जन्माला आलास तेव्हापासून देवानं माणसंच बनवणं बंद केलं.
हे बायको हो का कोण बे?
अरे हा नवरा हो का कोण?
हो चालते माझ्या घरातून.
जाईल दे माझ्या मायाच्या घरचे सहा सात लाख रुपये.
तुझ्या बहीण पैसे खाल्लो, तुझ्या मायचे पैसे पुरवलो, तुझ्या मायचे पैसे का करशील हो तू?
आता कसा नाही म्हणशील का? खाल्लो तुझ्या मायचे पैसे, बुडवलं तुझ्या मायचे पैसे म्हणून. अशी फुटकी कावडी तरी पाहिजे ना अशा भिकार चोटांच्या घरी. ते म्हणतात ना चोराला चावलंय विचू आणि तो म्हणत नाही होऊ न तू.
हा, तुझ्या तर चांगला साप चाबावा.
हा, तुला ढोंड्या फुकल तरी मरशील.
तू तर माझ्या मरणाचीच वाट पाहतेस हो. तो तुझा दाजी बसला आहे ना तिकडे.
हा, तुझ्या आणि मी टालंग तिलंग घुंगराचा वाजा आणि हगे गोरखनाथ हा घिटके राजा.
मोठे आहे बा चंबार कुकडी मान हेकडी ना बत्तीस पिलायचे माई अकली.
हा हा हा, सो बाय सो तुझा रोजचा धंदा असतो.
वा मोठी आहे खातावरचा कडू तुझी त्याला मोठा चोर आणि सुपात नाही दाना पाकडते फोल तरी म्हणजे पाहू झाले पाहू झाले.
हो घे, मोठा सांगून राहिला ते ते.
मोठी सांगते तर चालते माझ्या घरातून.
चल ये इकडं, इकडं लवकर ये. बहुत बोलून राहिलास, लवकर ये.
घाबरतो का कोणाच्या बापाले मी?
अरे कोणाच्या बापाला नको, माझ्या माय बापाला घाबर दबिलास तू.
कायचा मोठे सांगते, दबील सांगते.
कायचा म्हणून राहिलास? हा, आणि धमकी कोणाला देऊन राहिलास बे? भात खायला राहते याच्या घरी नैनी हो नावाची. अशा तशाले पुसते कोण ना चिल्लर नाने मोजते कोण बे?
ओ मोठी आहेस तर घरात नाही दादला ना सुना डाव साधला.
सांगून राहिला. हा हा
मोठी आहेस तो दाजी आहे ना तुझ्या तिकडे चिल्लर मोठं आले माले कायला बसशील वा?
हम्म, तर म्हणून हा तिकडं आहे दादी आटला म्हणून तुझं पाणी पेटला.
हा पाणी पेटते म्हणजे केवढा पॉवरफुल माणूस आहे. अरे पेट्रोलाला डब्बी लावली तरी पेटणार नाही, हात दिल्याचा पाणी पेटते म्हणजे कमी पॉवरफुल आहे का? एका दिवशी चिमणीमध्ये भरून शानी जोत पेटवून पाय म्हणजे समजेल तुला दिल्या का म्हणून. हे भात खावाले राहू का म्हणते, अबे तर संगी का बनाडून खाऊ मला सांगते हे ना. मला सांगत होता माझा आजा, माझा आजा परशुराम शाहीर, त्याचा बाप बुधा शाहीर. अरे माझा आजा असा वाघावर बसला होता, हे दिल्याने सांगते.
कायच्यावर बसला होता?
वाघावर
वाघ नव्हता. अर्ध्या रात्री कुत्र्याने तुझ्या आजाची साजरी फडकडनेला होती. आणि पोमाडेंगी सांगाची घर हे साय सवय तुमच्या घर आले नाही का? काय जे काय तुझ्या घरी होता ना तुझ्या बापाच्या कमाईचा नव्हता. बातर टिकली गोंडाचा गाव ना फुकटचा पैसा तुझ्या बापाचा नाव घेत होती तुझी मा. राहिला.
पाय कशी डायलॉग मारते तर मला सांगून राहिली आहे बहात्तर टिकली. सारा गावीच्या मायला महाप्रसाद म्हणून सांगते नाही दुसऱ्याला सांगते बहात्तर टिकली.
आणि तुझ्या मायले कन घुस म्हणत होते ना, जे तिथे ती भोका पाडून येत होती तर नव्हतं काय?
तुझ्या हा हे इजगुराची पोरगी सांगते माले, हे गोट घिटक्याची मोठे सांगून राहिली तर भेट. अबे म्हणत होता माझा आजा, अबे दिन्या बायको हे उसाचा ज्यूस पिरणारी मशीन आहे, हिला घरी नेऊ नको, हे ऊस पिरल्याशिवाय सोडत नाही. घे पडे बॅग, घे मार. घुस सांगते हे च्या बहीण किती ह्या सांगते तर बस दिन्या. हे अशी बायको असल्यापेक्षा नसलेली बरी. बम सुतवतो साल्याने. नाही नाही
बापा काय झालं जी? अजी नाही, आई आई
हा कोठे बसला होता माझा?
अजी हत्ती होता जी, सिंह होता.
हा
आई आई आई.
आ हा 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 बे ह्या वयात मारणार नाही जे मी तिला मारावं गेलो तर अर्धा मालेच लागते. बम सुतवलो, तोंड नाही चालला तर हातही चालला पाहिजे. आ अरे बापरे मर.